चालक मालक मालवाहतूक व्यावसायिक संघटना दापोली आयोजित श्री सत्यनारायणाची महापूजा मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरी करण्यात आली. तसेच या निमित्ताने भव्य कबड्डी सामन्याचे आयोजनही करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली. या महापूजेच्या निमित्ताने प्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. भक्तांनी या प्रसादाचाही लाभ घेतला.
चालक मालक व्यावसायिक संघटना दापोली यांच्या संघटनेतर्फे आपण सत्यनारायणाची पूजा आज आयोजित केलेली आहे आणि सगळ्या आपल्या सदस्य ह्यामध्ये सामील आहेत. त्यामध्ये आपले मदननाथ महाडिक अध्यक्ष आहेत, त्यानंतर आपले विकास विनायक पातेरे आपले सेक्रेटरी आहेत, संतोष बाबू कोळंबे हे आपले खजिनदार आहेत. महत्त्वाचं सांगण्याचं म्हणजे जेव्हापासून आपण दहा बारा वर्ष झाले त्यापासून संतोष कोळंबे म्हणजेच बाबू कोळंबे हे आपले खजिनदार आहेत. त्यामध्ये कोणताही प्रमाण ह्याच्यात चेंज झालेला नाही आहे. आणि आपले गुरव ग गणेश गुरव म्हणून आहेत, ते आपले सल्लागार म्हणून आहेत. आम्ही आता एक पंचेचाळीस जणांचं सदस्य आहोत ह्या सगळ्या संघटनेमध्ये. आणि ह्या सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त आपण एक तालुकास्तरीय पुरुषांची मॅटवरील स्पर्धा हे आपण आयोजित केली होती आणि त्याचं कालचं एक पहिला दिवस झालेला आहे. आज त्याचे चार सामने शिल्लक आहेत आणि सेमीफायनल आणि फायनल हे आज त्याच्या सामने होतील. आणि त्यानिमित्त आपण सत्यनारायणाची पूजानिमित्त महाप्रसादही केलेला आहे आणि सगळं आपलं सुरळीत आहे आणि सगळ्यांचा आपल्याला ह्याच्यात सहभाग लाभलेला आहे आणि नियोजनही सगळं याचं चांगलं झालेलं आहे. सगळ्यांचं याच्यात धन्यवाद.
नमस्कार. चालक मालक मालवाहतूक व्यवसाय संघटना दापोली आज अनेक वर्ष जर आपण बघितलं तर या संघटनेच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम घेत आहोत. जर आपण बघितलं तर गेल्या पंधरा ऑगस्टचा आपण अमृत महोत्सव ह्या संदर्भातसुद्धा एक आपण गाड्यांची भव्यदिव्य अशी रॅली काढली होती. सांगायचं उद्दिष्ट एवढंच की ह्या वर्षी प्रथमतःच दोन हजार चोवीसमध्ये सत्यनारायणाची महापूजा आणि त्याचंच औचित्य साधून आपण मॅटवरील भव्यदिव्य अशा कबड्डी सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. आणि आता आमचे आजी जे अध्यक्ष आहेत ते मदननाथजी महाडिक यांच्या यांच्या माध्यमातून हे सगळं कार्यक्रम चालू आहे. आपण जर बघितलं ह्या संघटनेच्या माध्यमातून जवळजवळ पस्तीस ते चाळीस लोकं ह्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि ह्या लोकांच्या माध्यमातून, सदस्यांच्या माध्यमातून आपण एक मोठा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि हा उपक्रम करत असतेवेळी ह्या ज्या मंडळाचे आपले सदस्य आहेत किंवा आपले कमिटी मेंबर आहेत ह्यांचं एक मोठा त्याच्यामध्ये योगदान आहे. आणि मी पुन्हा सगळ्यांना ह्या कार्यक्रमाच्या ज्यांनी ज्यांनी योगदान घेतलं आहे किंवा ज्यांनी ज्यांनी आम्हाला देणगी स्वरूपात किंवा आर्थिक स्वरूपात आम्हाला ज्यांनी ज्यांनी मदत केले त्यांचे मी सर्वांचे आभार व्यक्त करीन, स्वागत करीन. आणि ह्या आजच्या कार्यक्रमाचा आपला जो समारोप होणार आहे तो सन्माननीय दापोली विधानसभा आमदार योगेशदादा कदम ह्याच्या हस्ते होणार आहे, हे उपस्थित राहणार आहेत. अशा पद्धतीत आम्ही ह्या कार्यक्रमाचा समारोप करणार आहोत. नमस्कार.